हॅलो फ्रेंड्स, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. आपण दिलेल्या अंकांपासून लहानात लहान संख्या, मोठ्यात मोठी संख्या ह्या हा घटक पाहत आहोत. यामध्ये आपण सुरुवातीला काही माहिती घेतलेली आहे. आज आपण त्याचमध्ये पुढील माहिती घेत आहोत. पहा, लहानात लहान मोठ्यात मोठी संख्या बनवायची आहे, नंतर लहानात लहान सम बनवायचे, लहानात लहान विषम. याच्या अगोदर अंकी पाहूया. एक अंकी, एक अंकी लहानात लहान संख्या कोणती? आता पहा, इथं संख्या आहे. एक अंकी लहानात लहान संख्या, एक अंकी लहानात लहान संख्या एक आहे, शून्य नाही, कारण तो अंक आहे, ती संख्या नाही. त्यामुळे एक अंकी लहानात लहान संख्या एक आहे. आता एक अंकी लहानात लहान समसंख्या कोणती आहे? एक अंकी लहानात लहान समसंख्या दोन आहे. दोन पेक्षा लहान समसंख्या एक अंकी नाही. दोन अंक एक अंकी लहानात लहान विषम संख्या कोणती? तर एक अंकी लहानात लहान विषम संख्या एक आहे. एक अंकी लहानात लहान विषम संख्या एक आहे. एक अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती? एक अंकी मोठ्यात मोठी संख्या नऊ आहे. एक अंकी मोठ्यात मोठी संख्या नऊ आहे. एक अंकी मोठ्यात मोठी समसंख्या कोणती? एक अंकी मोठ्यात मोठी समसंख्या आठ आहे. एक अंकी मोठ्यात मोठी समसंख्या कोणती आहे? आठ आहे. एक अंकी मोठ्यात मोठी विषम संख्या कोणती? तर एक अंकी मोठ्यात मोठी विषम संख्या नऊ ही मोठ्यात मोठी एक अंकी विषम संख्या आहे. आता दोन अंकी पाहूया. दोन अंकी दोन अंकी लहानात लहान संख्या कोणती? तर दोन अंकी लहानात लहान संख्या कोणती आहे? दहा. दोन अंकी लहानात लहान संख्या दहा आहे. दोन अंकी लहानात लहान समसंख्या कोणती? दोन अंकी लहानात लहान समसंख्या दहाच आहे. दहा ही दोन अंकी आहे आणि लहानात लहान समसंख्या आहे. दोन अंकी लहानात लहान विषम संख्या कोणती? तर दोन अंकी लहानात लहान विषम संख्या अकरा आहे. दोन अंकी लहानात लहान विषम संख्या अकरा आहे. दोन अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती? दोन अंकी मोठ्यात मोठी संख्या नव्याण्णव.
दोन अंकी मोठ्यात मोठी संख्या नव्याण्णव आहे. आता दोन अंकी मोठ्यात मोठी समसंख्या कोणती? तर दोन अंकी मोठ्यात मोठी समसंख्या अठ्ठ्याण्णव. समसंख्या कशाला म्हणतात? ज्यांच्या एककस्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ हे अंक आहेत त्यांना समसंख्या म्हणतात. तर ज्यांच्या एककस्थानी एक, तीन, पाच, सात, नऊ आहेत त्यांना विषम संख्या म्हणतात. म्हणजे समसंख्या म्हणजे दोनने निश्चित भाग जाणाऱ्या संख्या. आता दोन अंकी मोठ्यात मोठी विषम संख्या कोणती? तर दोन अंकी मोठ्यात मोठी विषम संख्या नव्याण्णव आहे. आता पाहूया तीन अंकी. तीन अंकी तीन अंकी लहानात लहान संख्या कोणती? तर तीन अंकी लहानात लहान संख्या आहे शंभर. तीन अंकी लहानात लहान समसंख्या कोणती? तर तीन अंकी लहानात लहान समसंख्या पण शंभरच आहे. तीन अंकी लहानात लहान विषम संख्या कोणती? तर तीन अंकी लहानात लहान विषम संख्या आहे एकशे एक. कारण ही सम आहे, दोनने भाग जाणारी आहे सम, मग त्याच्यामध्ये एक मिळवल्यानंतर आपल्याला विषम संख्या मिळते. तीन अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती? तर तीन अंकी मोठ्यात मोठी संख्या आहे नऊशे नव्याण्णव. तीन अंकी मोठ्यात मोठी समसंख्या कोणती? तर नऊशे नव्याण्णव ही सगळ्यात मोठी झाली, त्यापेक्षा लहान पाहिजे, म्हणजे कोणती येईल? त्यातनं एक वजा केला तर नऊशे अठ्ठ्याण्णव. तीन अंकी मोठ्यात मोठी समसंख्या आहे. तीन अंकी मोठ्यात मोठी विषम संख्या कोणती? तर तीन अंकी मोठ्यात मोठी विषम संख्या येणार आहे नऊशे नव्याण्णव. आता आपण चार अंकी संख्या पाहूया. चार अंकी चार अंकी लहानात लहान संख्या कोणती? चार अंकी लहानात लहान संख्या आहे एक हजार. आणि चार अंकी लहानात लहान समसंख्या कोणती? तर ही बनवलेली आहे ती समच आहे, त्यामुळे हीच संख्या चार अंकी लहानात लहान समसंख्या होईल. चार अंकी लहानात लहान विषम संख्या कोणती? तर चार अंकी लहानात लहान विषम संख्या याच्यामध्ये एक ॲड केला, एक मिळवला तर बनणारी आहे ती एक हजार एक. ही चार अंकी लहानात लहान विषम संख्या आहे. चार अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती? तर चार अंकी मोठ्यात मोठी संख्या येणार आहे नऊ हजार नऊशे नव्याण्णव. आणि चार अंकी मोठ्यात मोठी समसंख्या कोणती? तर यातून एक वजा करावा लागेल, मग येईल नऊ हजार नऊशे अठ्ठ्याण्णव. चार अंकी मोठ्यात मोठी विषम संख्या कोणती? तर मोठ्या ही बनवलेली आहे ती विषमच आहे, त्यामुळे तीच येईल नऊ हजार नऊशे नव्याण्णव. आता मूळ संख्यांमध्ये, आता हे चार अंकी, पाच अंकी, सहा अंकी तुमच्या लक्षात येईल. मूळ संख्या एक अंकी, मूळ संख्या एक अंकी. पहा, एक अंकी लहानात लहान मूळ संख्या कोणती? दोन आहे. दोन अंकी लहानात लहान एक अंकी मूळ संख्या दोन आहे. दोन पेक्षा लहान मूळ संख्या नाही. मूळ संख्या कशाला? एक का मूळ संख्या नाही आहे? तर मूळ संख्येचा महत्त्वाचा नियम काय आहे की ज्या संख्येला एक आणि ती संख्या या व्यतिरिक्त इतर कोणत्याही संख्येने भाग जात नाही त्याला मूळ संख्या म्हणतात. आता दोनला एकने आणि दोनने याने भाग जातो, मग एक ही मूळ संख्या का नाही? तर एकला फक्त एकनेच जातो, इतर कोणत्या संख्येने जात नाही. मग त्याला दोन फॅक्टर असतात, दोन अवयव असतात मूळ संख्यांना. एक अवयव एक असतो आणि दुसरा ती संख्या असते. मग एकला एकच फॅक्टर येतोय, म्हणून एक ही मूळ संख्या नाही. आता मूळ संख्या पहा, एक अंकी लहानात लहान सम दोनच आहे, दोन ही मूळ संख्या आहे आणि लहानात लहान आहे. आता दोन अंकी लहानात लहान विषम मूळ संख्या कोणती? तर दोन अंकी लहानात लहान सॉरी एक अंकी लहानात लहान विषम संख्या तीन आहे. दो एक अंकी मोठ्यात मोठी मूळ संख्या कोणती? तर एक अंकी मोठ्यात मोठी संख्या सात आहे. न आठ संयोग नऊ घेतली तर नऊ ही संयुक्त संख्या आहे. आपल्याला एक अंकी मोठ्यात मोठी मूळ संख्या सात आहे. एक अंकी मोठ्यात मोठी समसंख्या सममूळ संख्या तर कोणतीही नाही, तर मोठ्यात मोठी सममूळ संख्या दोनच आहे. इतर सर्व मूळ संख्या या विषम आहेत, फक्त एकमेव दोन ही समसंख्या मूळ संख्या आहे. मग एक अंकी मोठ्यात मोठी समसंख्या सममूळ संख्या दोनच येईल. एक अंकी मोठ्यात मोठी विषम मूळ संख्या सात आहे. आता इथं आता एक अंकी दोन अंकी, आता दोन अंकीमध्ये पाहू. दोन अंकी दोन अंकी लहानात लहान मूळ संख्या कोणती? तर दोन अंकी लहानात मूळ लहानात लहान मूळ संख्या आहे अकरा. अकरा ही मूळ संख्या आहे. दोन अंकी लहानात लहान मूळ समसंख्या कोणती? तर कोणतीही मूळ संख्या समसंख्या नाही. एक अंकी आहे दोन. दोन अंकी कोणतीही मूळ समसंख्या नाही. बाकीच्या सर्व मूळ संख्या या विषम आहेत. मग लहानात लहान दोन अंकी विषम मूळ संख्या कोणती? तर दोन अंकी लहानात लहान विषम मूळ संख्या आहे अकरा. अकरापेक्षा लहान दोन अंकी मूळ संख्या नाही. मोठ्यात मोठी दोन अंकी मूळ संख्या कोणती? तर दोन अंकी मोठ्यात मोठी मूळ संख्या आहे सत्त्याण्णव. सत्त्याण्णव ही सर्वात मोठी दोन अंकी मूळ संख्या आहे. मग मोठ्यात मोठी सममूळ संख्या कोणती? तर दोन शिवाय इतर कोणतीही समसंख्या मूळ संख्या नाही. दोन अंकी संख्यामध्ये सगळ्या मूळ संख्या या विषम आहेत, त्यामुळे कोणतीही मोठ्यात मोठी मू दोन अंकी मूळ समसंख्या नाही. मोठ्यात मोठी विषम संख्या कोणती आहे? तर मोठ्यात मोठी विषम संख्या येणार आहे सत्त्याण्णव. हीच दोन अंकी मोठ्यात मोठी विषम मूळ संख्या आहे. याच्यामधील पुढील घटक आपण पुढील भागामध्ये पाहूया. छोटे छोटे भाग करूया, त्यातनं प्रत्येक गोष्ट व्यवस्थित संकल्पना क्लिअर होईल. ओके, धन्यवाद मित्रांनो.